मित्रो नमस्कार. आण्णाभाऊ साठेंची रशियात एक वेगळी क्रेज आहे. भारतात, महाराष्ट्रात तर आहेच आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीवेळचं त्यांचं योगदान आहे, साहित्याबद्दलचं योगदान आहे. पण परदेशात रशियात त्यांचे पुतळे सुद्धा आहेत. महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री साहेबांनी पाठीमागे ते अनावरणासाठी सुद्धा गेले होते. महत्वाची गोष्ट, ती क्रेज रशियात का तयार झाली, रशियातल्या लोकांना आण्णाभाऊ साठे आपलेसे का वाटले, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आज सूरज साठे जी आहेत. आज आपण आण्णाभाऊ साठेंच्या जन्मगावी आहोत मित्रांनो, म्हणजे म्हणजे वाटेगाव, सांगली जिल्हा, वाळवा तालुका, वाटेगाव. सर नमस्कार. मला तुमच्या तुमचा परिचय द्या अगोदर.
मी सूरज साठे, माझे एक पाच पुस्तकं प्रकाशित आहेत, चळवळीचं काम करतोय.
आणि
परत
तुमचे यमी आहे समाजशास्त्र विषयात
हां, बऱ्यापैकी चळवळीचं काम महाराष्ट्रभर मी करतोय. महापुरुषांचे जे विचार आहेत, आण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध, फुले, शाहू, या सर्व महामानवांचे विचार आजच्या तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं, पेरण्याचं काम एक प्रामाणिकपणे काम करतोय, कुठल्याही संघटनेशी पक्षाशी बांधिलकी न ठेवता.
करत अस. चांगली गोष्ट आहे. आता आपण येऊ मूळ मुद्द्याकडे. प्रेक्षक, तुम्ही जे पाहताय हे इकडे रशियन व्यक्ती आहेत आणि इकडे हे महाराष्ट्रीयन पोशाखामध्ये ती चप्पल आणि त्यांचा तो बूट आहे. पण हे सगळा जो पेहराव पाहता, आण्णाभाऊ साठे जेव्हा रशियात गेले होते पहिल्यांदा, तो सत्काराचा फोटो आहे.
सत्कार.
मला सांगा रशियात का क्रेज होती, या थोडंसं. हां,
रशियात कसं आहे माहिती आहे, रशिया हा सोव्हिएत समाजवादी देश आहे आणि तिथल्या समाज तिथली लोक ही प्रचंड विचारवंत लोक आहेत.
बरोबर.
आणि हे कालच एका ठिकाणी मी बोलता बोलता बोललो की आपल्या इकडं जशी मोबाईलची दुकान आहे तशी तिकडे पुस्तकांची दुकान आहे. म्हणजे याच्यावरून आपण विचार केला पाहिजे की तो देश किती पुढे गेलाय, हे कशामुळं तर वाचनामुळं. आणि तिथल्या लोकांनी अण्णाभाऊंना वाचलं.
हम्म हम्म
अण्णाभाऊंची चित्रा, सुलतान, फकीर अशा बऱ्याचशा कादंबऱ्या तिथं प्रकाशित म्हणजे त्यांच्या.
आत्ता जी तुम्ही नावं घेतली त्या कादंबरीला थोडं थोडंसं सांगा.
हम्म
चित्रा, सुलतान, फकीरा, थोडं थोडं सांगा प्रेक्षकांसाठी.
हम्म तर सुलतान म्हणजे काय आहे माहितीये का, सुलतान हा कोणी फार मोठा नायक नाही. जरी आपण त्याचं नाव सुलतान म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे येतोय की अरे प्रचंड तब्येत वगैरे असणारा गडी असेल किंवा असा असेल तसा असेल. तर एक पोटासाठी धडपडणाऱ्या भिकाऱ्याची ती कहाणी सुलतान.
बरं.
आपल्याला काय वाटतं ते सलमान खानचा आपण एक पिक्चर बघितलाय सुलतान, त्यामध्ये बॉडी, तर तसं नाही.
हम्म.
या व्यवस्थेमध्ये तो कसा जगला किंवा त्या त्याच्या भाकरीचा प्रश्न, त्या सगळ्या गोष्टी घेऊन धडपडणारा आणि अखेर अनंतात विलीन होणारा तो सुलतान.
ओके.
पण त्याचा जो लढा आहे तो भाकरीसाठीचा, या समाज व्यवस्थेचा, तो अण्णाभाऊंनी त्याच्यामध्ये मांडलेला आहे.
आणि चित्रा?
चित्रा ही कादंबरी एक देह विक्री करणारे म्हणजे वेश्या व्यवसायाच्या इथला समाज इथल्या स्त्रीला तिचं शील विकून तिला बदनाम करण्याचं, तिला कसं हे करायचं, ह्या सर्व दावणीला जेव्हा बांधत असतो आणि त्याच ताकदीनं ती स्त्री ते सगळं धुडकावून त्या त्याच्या विरोधात लढा उभा करते, त्यातून बाहेर पडते आणि चांगलं सुखमय जीवन जगते, अशी ती कथा आहे.
आणि त्याच्यानंतर फकीरा.
फकीरा. तर फकीरा हा म्हणजे महत्वाचा मग आमच्या ह्या मातीतला विषय. फकीराबद्दल जर बोलायचं झालं तर सर बरेच वेळ जाईल.
पण मी थोडक्यात टू the point एक दोन मुद्द्यात जर फकीरा.
फकीरा हा कसा आहे माहिती का, हा म्हणजे एक एक काळ असा होता की ज्या गावात म्हणजे या वाटेगावामध्ये एक कोणतीही यात्रा भरत नव्हती, काय नव्हतं. त्यावेळी गावच्या पाटलानं रानूजीला फक्त डिवचलं, म्हणजे फकीराच्या वडिलांना, की या गावात जत्रा नाही, या गावात काय मजा नाही.
हम्म.
त्यावर रानूजीने विचार केला, मी जर ती जोगणीची जत्रा आणली तर या गावात समता नांदल, या गावातली लोक एकत्र येतील, गावगाडा चांगला राहील.
हम्म. हम्म. हम्म.
या हेतून रानूजीनं आपलं बलिदान दिलं जोगणी आणत असता आणि ते बलिदानातून पुढं फकीरा घडला.
हम्म.
फकीरानं फकीरा खरं तर या देशातला, या पश्चिम महाराष्ट्रातला पहिला क्रांतिकारक आपण म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
बर, आता मुद्दा आपण तिथं अण्णाभाऊंची क्रेज काय, ही सगळी पुस्तकं तिथं तर गाजली, बरोबर? आता क्रेज का? हा, आता ही सगळी पुस्तकं त्यांची तिथे रशियात गाजली, त्याच्यानंतर ती क्रेज तयार झाली, त्याबद्दल बोला दोन मिनिटं.
हा गाजली. हा हा तर तिथं गेल्यानंतर अण्णाभाऊंना बऱ्यापैकी अण्णाभाऊंचा एक चाहता वर्ग तिथं तयार झाला अण्णाभाऊ साठे.
हा,
जसं सूरज साठेने एक दोन पुस्तकं लिहिली त्यावेळी कुठंतरी चार माणसं सूरज साठेचा चाहता वर्ग झाला.
बर,
किंवा मी एखाद्या ठिकाणी गेलो कार्यक्रमाला तर लोक मला म्हणतात की सूरज भाऊ मी तुमचं पुस्तक वाचले आणि तुम्ही ही कथा भारी लिहिली, असं आपण एक फोटो घेऊ किंवा मला ते पुस्तक भेट.
हा, हा, बरोबर बरोबर.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी. आणि पूर्वीच्या काळी हे प्रस माध्यम काय हे जी मनोरंजनाची हे जी वाचणं लिहिणं हीच पूर्वीच्या काळची माध्यम.
मासिक वगैरे, साप्ताहिक वृत्तपत्र.
आणि त्याच्यामध्ये ते अण्णाभाऊंचं हे रशियामध्ये चित्रा सुलतान प्रकाशित झालं. त्यामुळे तिथल्या लोकांना अण्णाभाऊ आवडायला लागले की बाबा यांचं लिखाण, अण्णाभाऊंचं लिखाण, अण्णाभाऊंचं साहित्य, हे सर्व गोष्टीवरती तिथल्या लोकांनी एक अण्णाभाऊंचा एक तिथं चाहता वर्ग तयार झाला आणि त्या लोकांनीच अण्णाभाऊंना तिथं डोक्यावरती घेतलं.
ओके मित्रांनो, म्हणजे एक कॉमन धागा होता की ती वेदना, ती संवेदना, त्या वेश्याबद्दलचं ते लिखाण, हे सगळं तिकडे लोकप्रिय झालं, म्हणून अण्णाभाऊंना तिथे डोक्यावर.
हम्म. पुढं अण्णाभाऊंनी तिथं स्टॅलिनग्राडचा एक पोवाडा लिहिला, परत लेनिनग्राडचा पोवाडा लिहिला. बऱ्यापैकी रशियाची जी संस्कृती आहे, मार्क्स, लेनिन या सर्व गोष्टींवरती अण्णाभाऊंनी परखडपणे लिहिलं. त्यामुळे तिथे एक जिव्हाळ्याचा विषय म्हणून अण्णाभाऊ तयार झाले. आजही तिथले लोक अण्णाभाऊंना फार मानतात.
खूप महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती दिली.
त्याबद्दल तुमचं आभार आहेच. त्यांचा दुसरा एक भाग आहे मित्रांनो, तो सुद्धा नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्यात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीवेळी जी माझी मैना गावाकडे राहिली ही जी छक्कड आहे, तो एक लिखाणाचा प्रकार आहे छक्कड.
प्रकार आहे छक्क.
त्याला बरेच जण गीत म्हणतात, तर तसं नाहीये, ते छक्कड आहे. ती छक्कड कशी निर्मित झाली त्याबद्दलही त्या
एक एक गोष्ट सांगतो त्यामध्ये, आणि अण्णाभाऊंच्या लावणीतलं जे वर्णन आहे ते तुम्ही बघा.
हां. हां. हां.
मुंबई इथं उंचावरी मलबार हिला इंद्रपुरी कुबेराची वस्ती तिथं सुख भोगती, परळात राहणारे रात दिस राबणारे मिळेल ते खाऊन निघाम गाळती. हे असं जी अण्णाभाऊंची जी हे आहे म्हणजे भाषा आहे धारदार, म्हणजे एक सांगायचं काय आहे की अण्णाभाऊंचं जे लिखाण आहे का नाही, हे असं नाही की बाबा एखादा गडगंज व्यक्ती आणि त्याला उगाच ओढून ताणून त्याला उपमा द्यायची.
धारदार लिखाण.
म्हणजे एखादं साधं फुल आहे गुलाब, त्या गुलाबाला काहीतरी अशी तशी उपमा देऊन त्या फुलाला हे, अण्णाभाऊंचं तसं नव्हतं, तर त्या फुलाला फुलासारखीच उपमा देत होती.
हां.
मग ते फुल श्रीमंताच्या नजरेनं कसं आहे, गरिबाच्या नजरेनं कसं आहे, शेतकऱ्याच्या माध्यम नजरेनं कसं आहे, त्याच नजरेनं अण्णाभाऊ मांडत होते. म्हणजे त्याला उपमा देऊन फुलवत नव्हती.
क्या बात!
पण अण्णाभाऊंनी ती मुंबई सांगत असताना, मुंबईची लावणी सांगत असताना हा त्यातला भेद दाखवला.
गरिबी आणि श्रीमंती.
मसनवाटी मशहूर चंदनवाडी सोनापूर, ज्यांची गाजे ख्याती इथं आहे कीर्ती, टाचा घासून मरणाऱ्यांची बिनवारसा सडणाऱ्यांची सागराच्या काठीबागा सोय लागते.
हां. क्या बात है!
मग अण्णाभाऊंनी काय सांगितलं की चंदनवाडीची जी मसनवाटे ज्यांची ख्याती गाजलेली आहे तिथं जळती ती, आणि टाचा घासून मरणारी ही बिनवारस जी सडणारी ती कुठं भेटते, ती सागराच्या काठ्याला कुठंतरी त्यांची सोय लागते.
क्या बात!
म्हणजे हा भेद जो माणूस ओळखतो तोच खरा या दे म्हणजे त्यालाच खरं आपण हे केलं पाहिजे, असं एक माझं मत आहे.
खरी गोष्ट आहे. खूप छान त्यांनी मांडलं. मनपूर्वक आभार तुमचे. तुमचे सगळेच व्हिडिओ पहा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.